नमस्कार मंडळी, एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. आपण बनवतोय तिळीचं बरबट. हे बघ, त्यासाठी ती आपण तीन माणसासाठी बनवतोय. त्यासाठी अर्धी वाटी अशी तीळ घेतली, स्वच्छ करून घेतली तीळ. हे बघ, 5-7 लसणाचे पाकळी घेतलं आहे, थोडंसं आलं घेतलं आहे, 7-8 कढीपत्त्याचे पाणी घेतले, अर्ध्या चमच्याला कमी लाल तिखट घेतलं आहे, थोडं अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे, थोडासा चाट मसाला घेतला आहे, तरीची मिरची घेतली आहे, थोडीशी मोहरी घेतली आणि जिरं घेतलेलं आहे, चवीनुसार तेल आणि मीठ. हे बघा, आपण गॅस पेटून घेतले, कढई तापले, त्यामध्ये तीळ आपण स्वच्छ करून घेतली आणि तीळ आता थोडी भाजून घेऊ. त्यामध्ये जळू द्यायची नाही तीळ. थोडंसं तिळीचा कलर बदलला का तीळ उतरून घेऊ आपण. थोडंसं मंद गॅसवर भाजायचं, म्हणजे तीळ जळत नाही, व्यवस्थित भाजली जाते. हे बघा, तीळ आपली तडतड वाजायला लागली, तीळ उडायला लागली, म्हणजे तीळ आपली भाजली असं समजायचं आपण. आणि आता ते खाली उतरून घेऊ. तेव्हा ह्यामध्ये आलं, लसूण आणि कढीपत्ता आपण दळून घेतोय. हे बघा, आलं, लसूण, कढीपत्ता दळला, त्यामध्ये आपण तीळ ही थंड झाली, तीळ बी त्याच्यामध्ये दळून घ्यायची. आता तिळीमध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ. पहिले तीळ फिरून घेऊ, नंतर पाणी टाकून घेऊ त्याच्यात. हे बघा, गॅस पेटून घेतला आपण, त्यावरती कढई ठेवली, त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेऊ. मोहरी तडतडली, आता त्यात जिरं टाकून घेऊ. हे बघा, जिरं चांगल्या प्रकारे फुललं आहे. त्यामध्ये सर्व प्रकारचे मसाले टाकून घेऊ आता आपण. लाल तिखट, तरीची मिरची, गरम मसाला आणि चाट मसाला. त्यामध्ये आपण जी तीळ दळून घेतली होती ती टाकून घेऊ आता. गॅस मध्यम आचेवर करायचा आहे.
नुसार मीठ टाकून घ्यायचं. सर्व अर्धा चमच्याला कमी मीठ टाकलेलं आहे. आपण तीन माणसांसाठी बनवतो. आणि सगळं मिश्रण आता एकत्र हलवून घ्यायचे आणि 10 मिनटं मग शिजून घ्यायचे. 10 मिनटात तिळीचं बरबट आपलं तयार होईल. हे बघा, अशा प्रकारे आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. आपण ते गॅस बंद करून घेऊ आता. हे बघा, 10 मिनटात उकळी आलेली आहे, एकदम भारी. आणि ती भाजी आपण थंड पडू देऊ, थंड होऊ देऊ, मग त्यानंतर बघू कशी झाली भाजी. हे बघा, एकदम भारी अशी तरी आलेली आहे भाजीला. हे बघा, तुम्ही ते पाहू शकता कशी तरी आलेली भाजीला. आता ती भाजीची आपण चव चाकून बघू कशी झाली. थांबा, ही भाजी आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ खाण्यासाठी. हे बघा, दाटसर अशी, हे बघा, दाटसर भाजी झाली बघा. हे बघा, तिची चव चाकून दाखवतो तुम्ही तुम्हाला कशी खाऊन दाखवतो कशी लागते ती. चुलीचं बरोबर आणि पोळी एकदम हा फक्कड असा बेत तयार झाला. तुम्हाला ती भाजी पिऊन दाखवतो मी कशी लागते, सांगतो तुम्हाला. आपल्याला वाटतं तेवढी तिखट नाही ती. गरम गरम तिळीची भाजी आणि पोळ्या असा बेत जर असला एकदम फक्कड बेत होतो. ही बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. ही तिळीची भाजी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, नागलीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत. आमच्या रेसिपी आवडतात तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.